आज मी तुम्हाला गावाकडचं दाखवते जरा शेतातलं. दुसऱ्या गावी आले मी, दाखवते तुम्हाला सगळं रानातलं डोंगरातलं. सुगरणीचे खोपे आहेत बघा कसे.
फुलांचं काढते. फुलं दाखव फुलं सगळे.
हा सगळा डोंगर आहे, डोंगराळ भाग आहे. माझं माहेर एकदम डोंगरात आहे. दाखवते. परळी वैजनाथला दुसरा चुलत भाऊ राहतो. हे माझं खुद्द माझ्या वडिलांचं गाव आहे. हे इथं दुसऱ्या चुलत्याचा मुलगा राहतो. हे बघा, गावाच्या पूर्ण चारी बाजूने डोंगर आहे. अजून आपल्याला त्या डोंगरावर जायचंच आहे, दाखवते मी तुम्हाला. इकडे एक मंदिर आहे आमच्या देवाचं, तिथं पाया पडायला चाललोय आम्ही आता. खूप वर्षांनी मी आले ना. हे बघा, सूर्याची किरण सगळे डोळ्यावर येत आहेत. कापूस आहे, बोंड फुटायला लागलेत कापसाची. हे आमचं गोपाळ बाबा बाबा म्हणून देवस्थान आहे आमचं गावातलं, तिथं आलोय पाया पडायला. हे बघा. खूप जुनं झाड आहे हे. इथं विहीर आहे पण ती झाडाने झाकून गेली. हे बघा, शेतामध्येच देव आहे हा. हा रस्ता बघा, अगदी छोटासा रस्ता आहे शेतातून. दादा आम्हाला पुढं रस्ता दाखवतात म्हणून पुढं गेले. हा ओहळ आहे, पाऊस पडतो. इकडे बघा बाजूच्या शेतात लोक बोलतायत, तो आवाज येतोय. हे बघा, हे माझे भाऊ आहेत, ते पुढं चालतायत म्हणजे आम्हाला रस्ता दाखवण्यासाठी. शेतातूनच चाललोय आम्ही, डोंगरावर जायचंय ना वर. हे बघा इथं डोंगर बघा, चौफेर सगळ्या गावाला अख्ख्या डोंगरच आहे इथं. हे बघा, हे असं नदीसारखा ओहळ आहे, म्हणजे डोंगरावरून जे पाणी वाहून येतं ना, असं ते छोटीशी नदीच म्हणा, नदीसारखंच आहे. हे बघा, पण ह्याला पूर्ण महिना वर्षभर पाणी असतं म्हणतात, अगदी क्वचित कधीतरी आटते. हे बघा, त्यातून पार पार करून जायचे आपल्याला त्या बाजूला. बकऱ्या बघा मस्त चरतायत. आपण पूर्ण फेरी मारून आलोय, आपल्याला त्या डोंगरावर जायचंय. तिकडून जवळजवळ पूर्ण गावालाच फेरी मारली. चौफेर डोंगर आहे चारी बाजूने आणि मध्ये गाव आहे.
हे डोंगरातून जे छोटे छोटे ओहळ वाहून येतात ना, ते येते असं छोटासा ओहळ आहे त्या डोंगरातून. तो डोंगर दिसतो ना, तिकडून हे पाणी वाहून येतं सगळं. काय सुंदर वातावरण आहे बघा इकडचं. खरंच गाव ते गावच असतं. हे बघा, आपल्या शेतातली सीताफळ आहे ती.
हा आता आम्ही बघतो, काहीच करू नका तुम्ही.
हे बघा,
पिकलेलं मी तुम्हाला आणतो, तुम्हाला नाही सापडत ते आणखी जेवायचं.
दादा म्हणतात राहू दे, तू नको तोडू, मी चांगली चांगली तुला आणून देतो. हे बघा, पण काय सुंदर आहे ते.
कळत नाही पत्रे शंभर.
खाण्यापेक्षा त्या बघण्याचा मोह किती. हे बघा, हे बघा, हे बघा, हे बघा. डोळे बघा कसे पक्ष्यांनी अगदी खाऊन अर्धे अर्धे करून टाकले सीताफळ.
हा, अर्धे अर्धे. चला, तुम्हाला रामरावपाशी बसून मी पिकलेली सीताफळ सुद्धा देतो का?
बकऱ्या आल्या, आता गाय वासरू पण आलं. हे बघ, सगळे आपापल्या त्यांच्या त्यांच्या जागेवर जाऊन बसतील.
ओळखतो का रे आम्हाला?
शेवटी मोर आला बघा, तो बघा. पण आता तो मला बघून लगेच पळेल. भरपूर कुत्रे भुंकायला लागले, जातो पुढे असा. ए बाळा चुप. सीताफळे दाखवते तुम्हाला, खूप नवल वाटतं. हे बघा सगळी सीताफळे आहेत. हे बघा, डोंगरात सगळी सीताफळच असतात ना. हो बघा किती आहेत, सगळी भरली आहे सगळी. हे बघा, हे बघा, हे बघा, वर पण सगळी भरली आहेत. कुठे आलोय बघा आपण, हे बघा, अगदी जंगलात. बापरे. हे बघा, मोर बघायचेत ना, म्हणून दादा म्हणतात या लवकर. हे पण दादाचंच आहे आमच्या, माझ्या दोन नंबरच्या चुलत्यांची मुलं आहेत ही. ते मगाशी दाखवलेलं ते पण आमचंच होतं, माझ्याच भावांचं, चुलत भावांचं. हे बघा सगळं पेरलंय आता, सॉरी नांगरलंय आता, पेरतील काहीतरी. दादा आम्हाला रस्ता दाखवायला पुढे चाललेत. हे बघा, हा बघा डोंगर. आलो आपण, आपल्याला तिकडे जायचे. असे कोटे बांधतात ना, म्हणजे छपराची घरं बांधतात रानात राहण्यासाठी. पाऊस वगैरे असेल तर, समजा खूप पाऊस झाला तर रानातून घरी येता येत नाही ना, ह्या नद्या वगैरे असतात, म्हणून मग ते शेतातल्या शेतात राहण्यासाठी अशी पत्र्याची घरं बांधलेली असतात. हे बघा डोंगरात चिंचेचं झाड आहे, आमचंच आहे. दादा सीताफळं काढतायत.
भाऊची डुप्लिकेट कॉपी दिसतो आज.
बैल दाखवते मी तुम्हाला आमच्या दादाची. हे बघा, हे सगळे डोंगरात शेत आहेत.
बोर कुठं होता दादा? बोर आहे का बघा या.
बघा, तुम्हाला त्याच्यावरूनच अंदाज येत असेल किती शेतात आहे सगळं.
बोर बघायचं आहे त्यांनी.
पूर्ण आपण पूर्ण गावाला फेरी मारून आलोय.
हो, किती सीताफळ
सगळा डोंगरच आहे. हे बघा, ही बैल आमच्या दादाची तिकडे चरतायत बघा दोन.
त्यांच्याला
हे बघा, सीताफळ मिळालं एक मस्त पिकलेलं, काय सुंदर आहे.
सापडतो सापडतो नाही तर मग मी तोडून ठेवले चेअर सकाळी.
मोर शोधतोय पण मोर काय दिसतच नाही आम्हाला बघून. मला वाटतं लपून बसले.
नाही, तिकडे आवाज येत होता.
हा, मी नाही ऐकलं.
सकाळी तोडून आणणार आहे.
माझा भाचा सीताफळ शोधतोय आमच्यासाठी पिकलेली.
हा, सकाळी तोडून
सीताफळ तोडायचा मोह होणार नाही कुणाला असं होईल का?
गटातून तुमचे काढून हा.
आपल्याला ह्या वस्तू बघायला मिळत नाहीत ज्या.
आता नका म्हणजे आता तिकडे नाही, तिकडे पाहिले पाहिलेत मी.
एकच एकच तोडते.
मग काय लावायचे पिढी उपर सीताफळ लावायचे उद्या.
व्हिडिओ काढते ना मी, म्हणून तोडते.
सीताफळ लावायचे, सीताफळ.
हां, हे बघ, काय भारी सीताफळ आहेत. हे बघा, निघालो घरी आता आम्ही. तुम्हाला कसं वाटलं आजचा व्हिडिओ? कसलं सुंदर हिरवगार वातावरण आहे. घरी चाललो आता, संध्याकाळ व्हायला लागली. कसा वाटला सांगा. आवडलं तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मी आजच्या दिवस आहे इथे, तोपर्यंत तुम्हाला अजून एखाद दुसरा व्हिडिओ मी गावचा दाखवीनच. बाय.